नमस्कार मित्रांनो, आजच्या यूट्यूब चॅनलमध्ये सर्व शेतकरी बांधवांचं हार्दिक स्वागत आहे. मित्रांनो, मी आलो शेतामध्ये. इकडं बलडात आपली हळद आहे एक एकर भर मित्रांनो, हलक्या जमिनीत आहे. त्यासाठी मी राऊंडअप फवारासाठी आलो मित्रांनो. तर आता पाऊस चालू झाला मित्रांनो, आमच्याकडे पाहू शकता थेंबा यायलेत. आपण हे पहा, बारीक बारीक गवत आहे, तुम्हाला दाखवतो व्हिडिओमध्ये. हे पहा, हे बारीक गवतासाठी मित्रांनो राऊंडअप फवारायलो. राऊंडअप फवारलं की चेक मरून मरून जाते मित्रांनो एकदा तर. आणि ही हळद पाहू शकता, एकदम हलक्या जमिनीत आहे मित्रांनो, तरी हळद नंबर एक हळद झाली मित्रांनो. पाहू शकता हे पहा, पानं चांगले आहेत, चांगली कंडिशनमध्ये हळद आहे ही बी. आपली सगळीच हळद यंदा चांगली पाहू शकता मी व्हिडिओमध्ये. पाऊस चालू झाला आहे, हळद एकदम चांगली आहे. पाऊस चालू झाला आहे मित्रांनो. हे पहा, पाठीमागं फवारा आहे, ते फवारा नेमका घेऊन आलो राऊंडअप फवाऱ्यासाठी. हे पहा, पाठीमागे पाणी चालू आहे मित्रांनो. हे वाल आहे, सिद्धेश्वर धरणातून पाणी येतं आहे मित्रांनो, आणि आमच्या गावामध्ये फिल्टर होत आहे आणि त्यानंतर हिंगोली जिल्ह्याला सोडले जाते मित्रांनो. एकदम शुद्ध पाणी पियाला मिळते मित्रांनो. तर सर्व या परिसरातील सर्व शेतकरी इथेच पाणी पितात मित्रांनो. हे पहा, प्युअर एकदम फिल्टरचं प्युअर पाणी आहे. आणि सर्व शेतकऱ्यासाठी हे एक वाल चालू केला मित्रांनो. पाहू शकता, हे पहा, एकदम शुद्ध पाणी आहे. हळद बी पाहू शकता तुम्ही मित्रांनो आपली. पहा, ही एकदम बलड्या जमीन हळद हळद चांगली आहे. व्हिडिओ आवडला असेल तर मित्रांनो, dnyaneshwar karhale YouTube channel आहे, त्याला सबस्क्राईब करा, फॉलो करा, लाईक करा. जय जवान, जय किसान.